श्री स्वामी समर्थ. मेष ते मीन आजचे राशिभविष्य शनिवार अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस. मेष राशी, एखाद्या जुन्या कामात तुम्हाला यश मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचे कौतुक होईल. व्यवसायात नवीन काहीतरी प्रयोग कराल. कामाचा ताण वाढेल, त्याचबरोबर तुमच्या अधिकारात देखील वाढ होईल. आरोग्य सर्वसाधारणच राहील. वृषभ राशी, कोणाशीही आज वादविवाद घालू नका. आरोग्याची काळजी घ्या. कोणताही व्यवहार घाई गडबडीमध्ये करू नका. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये फारसा नफा होणार नाही. मिथुन राशी, आज मित्रांचा तुम्हाला पाठिंबा मिळेल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. व्यवसायामध्ये तुमच्या इच्छेनुसार काम होईल. याआधी केलेली गुंतवणूक फलदायी ठरेल. दुसऱ्यांच्या कामामध्ये आज लक्ष घालू नका. कर्क राशी, व्यवसायामध्ये अनुकूलता राहील. धोकादायक किंवा जोखमीची कामे आज शक्यतो करू नका. आज बुद्धिमत्तेचा आज तुम्ही चांगला वापर कराल. वाहन चालविताना काळजी घ्या. आरोग्य सर्वसाधारणच राहील. सिंह राशी, बेरोजगारांना नवीन संधी मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव वाढेल. व्यवसायासाठी केलेले प्रवास लाभदायक ठरतील. गुंतवणुकीतून अपेक्षित लाभ मिळेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. कन्या राशी, आज आरोग्य थोडेसे कमकुवतच राहील. धोकादायक आणि जोखमीची कामे आज करूच नका. आज अनावश्यक खर्च होईल. मौल्यवान वस्तू आज सुरक्षित ठेवा. व्यवसाय सर्वसाधारण असेल. निरुपयोगी गोष्टींकडे लक्ष देऊ नका. तूळ राशी, तुमच्या इच्छेनुसार आज प्रवास होईल. नवीन कामे व्यवसायामध्ये चालून येतील. उधार दिलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी ताणतणावाचे वातावरण राहील. कुटुंबातील गरजांकडे लक्ष द्यावे लागेल. वृश्चिक राशी, कामाच्या ठिकाणी काही अनपेक्षित बदल होतील. गुंतवणूक करताना कोणतीही काही गडबड करू नका. रखडलेल्या कामांना आज गती मिळू शकते. बेफिकीरपणे कोणतेही काम आज करू नका. आईच्या तब्येतीची काळजी घ्या. धनु राशी, आज तुमचा कल अध्यात्माकडे राहील. व्यवसायामध्ये अपेक्षित वाढ होईल. आजूबाजूचे वातावरण प्रसन्न असेल. भाऊ बहीण यांचे आज तुम्हाला चांगले सहकार्य मिळेल. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी तुम्हाला जाणवतील.
मकर राशी. राग आणि अतिउत्साहावर आज थोडेसे नियंत्रण ठेवा. दुखापत आणि अपघातामुळे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वेळीच सावध व्हा. कोणत्याही व्यवहारामध्ये घाई करणे टाळा. आज व्यवसाय सर्वसाधारणच राहील. कुंभ राशी. व्यावसायिक प्रवास यशस्वी होतील. नोकरीत तुमचा प्रभाव वाढेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून आज पूर्ण सहकार्य मिळणार आहे. घरात आणि घराबाहेर आनंदाचे वातावरण असेल. व्यवहारामध्ये सावधगिरी बाळगा. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता दिसत आहे. मीन राशी. बेरोजगारांना नवीन संधी चालून येईल. घरात आणि घराबाहेर आनंदी वातावरण राहील. चिंता आणि तणाव आज काही प्रमाणात कमी होईल. उत्पन्नाचे नवीन मार्ग तुम्हाला सापडतील. आज आरोग्य सर्वसामान्य असेल. श्री गुरुदेव दत्त.